Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोरोना काळामध्ये विखे यांनी कोविडच्या लसीकरणाच्या नावाखाली करोडोची बोगस बिलं काढली. जे रेमडेसिवीर आणले होते त्यामध्ये पाणी होतं असं कोर्टानं सांगितलंय, असा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी श्रीगोंदा इथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केलाय. गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय विकास केला हे तुम्ही जनतेला सांगणं अपेक्षित होतं, मात्र ते फक्त आरोप करण्यामध्ये धन्यता मानतायत. माझ्या नावाचा डमी उमेदवार उभा करून त्याचे सूचक अनुमोदक हे विखे यांचे बगलबच्चे आहेत. पराभव समोर दिसत आहे, त्यामुळे असे डमी उमेदवार उभे करण्याचं कृत्य ते करत आहेत, असा आरोप लंके यांनी केलाय. श्रीगोंद्याच्या शेतकऱ्यांना कुकडीचं पाणी डोळ्यासमोर दिसतंय, मात्र मिळत नाही आणि ते मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. वेळप्रसंगी आंदोलन देखील करण्याची तयारी माझी असणार आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे, असं लंकेंनी म्हटलंय. यावेळी आमदार राहुल जगताप, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार, मनोहर पोटे, बाळासाहेब दुतारे तसेच प्रशांत दरेकर, हरिदास शिर्के, अनिल ठवाळ, फक्कड मोटे, राजाभाऊ लोखंडे, संतोष खेतमाळीस, एम डी शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते.
अहो, ही निवडणुकीला त्यांना पराभव मान्य आहे, त्यांना पराभव मान्य आहे. त्यासाठी त्यांनी कुठं डमी उमेदवार शोध, कुठं दुसऱ्या एखाद्या उमेदवाराला पुढं करा. तुम्ही पाहिला असेल निलेश लंके नावाचा दुसरा एक उमेदवार त्यांनी उभा केला. यांनी ज्या ठिकाणी बॉन्ड घेतला त्या ठिकाणी त्या निलेश लंके नावाचा बॉन्ड घेतला. ज्या माणसाच्या नावाने स्टॅम्प घेतला त्याच नावाने याचा स्टॅम्प घेतला. यांनी नोटरी ज्या ठिकाणी केली गुंजाळ नावाच्या वकिलाकडे, त्याची नोटरी पण त्याच ठिकाणी केली आणि यांचे बगल बच्चांना त्याचे सूचक अनुमोदक ठेवले. म्हणजे त्यांना ते पराभव मान्य आहे, पण आता काहीतरी प्रयत्न करायचा शेवटचा, म्हणून कुठं डमी उमेदवार भर हे प्रयत्न चालू आहे. याच्याहून तुम्ही या लक्षात आला असेल का निवडणूक ही त्यांच्या हातातून गेलेली आहे.
महायुतीचे जिल्हाध्यक्ष हे देखील आता त्यांनी देखील उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
अहो, एम आय एमच्या जिल्हाध्यक्षांनी उमेदवारी अर्ज भरला, पण त्याचे प्रेस नोट या भाजप कार्यालयातून निघली ना, विखेंच्या कार्यालयातून प्रेस नोट निघली ती. म्हणजे हे बघा, हे सगळं त्यांचं आता राजकीय आस्त होत आलेलं आहे. त्यामुळं आता कुठं डमी उमेदवारी भर, कुठं काय कर. माझ्या निवडणूक जर हातात असती तर मग मी शोधले असते ना, नावाचं कोणी उमेदवार आहे का, पाच दहा हजार मतं खाईन का, हे करीन का, ते करीन का. हे शेवटचा पर्याय असतो.
प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ते असं सांगतात की पारनेरमधून मला सर्वाधिक मताधिक्य मिळणार आहे.
अहो, पारनेरच्या जनतेसाठी मी रक्ताचं पाणी केलंय ना साहेब. आणि तुम्ही पहा, ते सर्च करा सगळ्या सभा. पहिल्या सभेत जे लोक असतात ना त्यांचे, तेच दुसऱ्या सभेत असतात आणि तिसऱ्या सभेत तेच असतात ना. दहावा माणूस वाढलेला दिसणार नाही तुम्हाला. आणि लोक काही जेवणा खावण्यासाठी गोळा केलेले असतात, तेच मला नंतर फोन करून सांगा त्यात आम्ही तुझ्या बरोबरच आहे भाऊ, तुम्हाला निकाल लागलो कळण नेमकं पारनेर काय.
सोशल मीडियाच्या माध्यमातून लंकेंनी खूप असे खोटे फोटो वगैरे काढून सोशल मीडियावर व्हायरल केले, मात्र हा फुगा काही दिवसच आहे, तो लवकरच फुटेल असं त्यांनी आरोप केला होता.
अहो खोटं फिटं काय हे. अहो तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे निवडणुकीला. तुम्ही असे छोटे छोटे टीका टिप्पणी करण्याला तुम्ही हे कुठे निवडणूक जास्ती का? अहो त्यांचे जर सांगितलं, आमच्या श्रीगोंदा शहरातले काही व्यापारी लोकांना दमबाजी केली, बघा तुम्ही निलेश लंकेचं स्टेटस ठेवलं तर मग आम्ही हे करू ते करू. आमच्या हॉटेल व्यावसायिकांवर रेड करायला सुरुवात केली. त्या पोलीस प्रशासनाचा यंत्रणाला सांगायचं अकराच्या नंतर याचं हॉटेल चालू आहे, याला उचलून आण, त्याला उचलून आण, याने स्टेटस ठेवलं का चौकशीला आण. अरे असं करण्यापेक्षा निवडणुकीला आनंदाने सामोरं जाणार, विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे. दाब दडपशाही ही कशाची, हे कधी करतो माणूस? ते म्हणतात ना आपल्या मराठी भाषेत, एखादी चिमणीही जायला लागली ना फडफड करती, तशी गंमत झालेली.
काय वाटतं आपल्याला विखेंचा किती मताने पराभव होऊ शकतो?
ए कम से कम दो लाख.
कोरोना काळात केलेलं काम हा शासनाने यात हस्तक्षेप केलेला होता, तुमचं याच्यात काही नव्हतं, फक्त तुमच्या जे निलेश लंके प्रतिष्ठानचं नाव होतं असं त्यांनी आरोप केला.
अहो शासनाने जर हस्तक्षेप केला तर मग त्यांनी एंट्री दाखवायला पाहिजे ना. आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही कोविड सेंटर चालवलं, आम्ही औषध आणल्याचे आम्ही बिलं दाखवू शकतो, आम्ही हे आणलेलं बिलं दाखवू शकतो. तुम्ही जर आम्हाला शासनाने मदत केली तर तुम्ही आमच्याकडे एंट्री दाखवायला पाहिजे ना. आम्ही हे मदत केली, ती मदत केली, हे पैसे दिले, ते पैसे दिले, हे सगळे खोटारडे. आता काही नाही, महिना झाले पळात यात चार सहा कार्यकर्ते हाताशी धरलेत, माहितीच्या अधिकाराखाली चौकशी करायला लावली, अधिकाऱ्यांना दबाव द्या, तुम्ही जर खोटी यादी आणून द्या, खोटं नाटक तयार करून द्या. हेच हे चाळे चालू आहेत, बाकी काही नाही.
सुजय विखेंनी जे विमानातून रेमडेसिवीर आणले गेले त्यात पाणी होत असं आपण.
अहो तुम्हाला मी सांगितलं ना, तुम्हाला ऑर्डर दाखवतो. सुप्रीम कोर्टाने सांगितलं, मी नाही सांगितलं. सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली, ह्या रेमडेसिवीरमध्ये पाणी निघलं.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.